प्रश्न मी अर्थातच घेऊन जाणार आहे Prashant Jagtap यांच्याकडे. प्रशांतजी, आज आपण बघितलं की पिंपरी चिंचवडच्या अजितदादांच्या शहराध्यक्षांनी असं म्हटलेलं आहे की अजितदादांकडे पिंपरी चिंचवडसाठी युतीचा प्रस्ताव आलेला आहे आणि तो इतर कोणाकडनं नाही तर सुप्रिया सुळेंनी हा प्रस्ताव पुढे केलेला आहे. आता असं असताना जर Pimpri Chinchwad किंवा Chandgad मध्ये असं चित्र दिसू शकतं तर याचा अर्थ कुठे कुठे दोन राष्ट्रवादी एकत्र लढणार आहेत?
नाही, मुळात पिंपरी चिंचवडचे जे शहराध्यक्ष आहेत अजितदादांच्या पक्षाचे, त्यांचा हा दावाच हास्यास्पद आहे. अशा प्रकारे कुठलाही प्रस्ताव आमच्या पक्षाकडून त्यांच्याकडे गेलेला नाही. मान्य सुप्रियाताईंचा ऍक्सेस तर सगळ्या पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना कायम असतो. वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते ताईंना संपर्क साधतात, ते त्यांच्याशी बोलतात. त्याच्यामुळं अशा प्रकारचं नका कुठली चर्चा झाल्याचं जर ते सांगत असेल तर मुळात हे खोटं आहे.
बर
Chandgad ची आणि Pune महानगरपालिकेची तुलना किंवा राज्याची या ठिकाणी कुठेही नाही का संबंध जोडता कामा नये. त्याचं कारण की मी ह्या नगरपालिकेकडे असं बघतो की ज्या राज्यात 260, 70, 80 नका ज्या काय नगरपालिकेच्या निवडणूक होतात त्याच्यामध्ये एक 10-15 नगरपालिकांचं क्षेत्र खूप मोठं आहे, पण बाकीच्या नगरपालिका ह्या ग्रामपंचायतीच्या नाही का स्तरावरच्या आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी दोन गट एकत्रित आले, स्थानिक कार्यकर्ते एकत्रित आले, त्याचा फार काय त्या ठिकाणी संबंध जोडला जाऊ नये. मी Pune शहर राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची भूमिका क्लिअर करतोय, कारण या शहरामध्ये आदरणीय पवार साहेब म्हणजे या जिल्ह्यात जन्माला आले, इथं नका त्यांची नका राजकीय सामाजिक सुरुवात झाली. आदरणीय सुप्रियाताई या शहरात राहतात, या शहरामध्ये ते लोकप्रतिनिधी म्हणून आहेत. अजितदादांचं सुद्धा निवासस्थान हे या शहरामध्ये आहे किंवा त्यांनी त्यांचं कामकाज या शहरातून चालतं. या शहरामध्ये कुठल्याही प्रकारे Mahayuti तले तिन्ही घटक पक्ष भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी आणि Eknath शिंदेच्या शिवसेनेबरोबर कुठल्या प्रकारची आतून बाहेर युती किंवा आघाडी होणार नाही. म्हणजे आतून एकमेकाला मदत करणे किंवा बाहेरून सरळ सरळ का आघाडी करणे असलं काय होणार नाही. आम्ही गेलो तर 100% Maha Vikas Aghadi म्हणून Congress आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाबरोबरच आघाडी करू, हा एक विषय आहे. याच्या पलीकडे जो नका जो विषय पिंपरी चिंचवडला, तर त्या ठिकाणी माझ्या कानावर असं बिलकुल नाहीये की त्या ठिकाणच्या शहराध्यक्षांच्या बरोबर मी संपर्कात आहे.
बर
या ठिकाणी जर कुणीतरी या ठिकाणी आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना किंवा महाविकास आघाडीमध्ये चुकीच्या प्रकारे त्या ठिकाणी संभ्रम निर्माण व्हावा म्हणून जर असं स्टेटमेंट करत असेल तर ते स्टेटमेंट अधिकृत धरू नये.
बर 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 बर
मी तर काल आमची शहर कार्यकारिणी पण झाली आणि पत्रकार परिषदेमध्ये भूमिका स्पष्ट केली की आम्ही जाणार नाही.
बर प्रशांतजी, तुमचा मुद्दा कळलाय. मग सूरज चव्हाण यांना मला असा प्रश्न आहे की तुमच्या